अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. आता लवकरच आषाढी एकादशी येत आहे, तर आषाढी एकादशी कशा पद्धतीने साजरी करायची, आपण या दिवशी व्रत कशा पद्धतीने करायचं, काय खायचं काय खायचं नाही व त्याच पद्धतीने आपण या दिवशी सेवा कशा पद्धतीने करायची, सगळ्यात सोपी, आपल्याला काही शक्य नाही तर सोप्यातली सोपी सेवा आपण या दिवशी कशी करायची हे आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरू नका. बघा, आषाढी एकादशी म्हटले की तुम्हाला आठवते ती पंढरपूर, आळंदी, पंढरपूर सगळं काही तुम्हाला आठवतं, कारण या आषाढी एकादशी निमित्त भरपूर आपले जे वारकरी संप्रदाय आहे, वारकरी जे पायी चालत चालत पंढरपूरला जातात, वारी करतात. बघा, त्यांना पायी जातात पण त्यांना कधी पोचतोय कधी कळत सुद्धा नाही, कारण ते विठ्ठलाच्या भक्तीमध्ये दंग होऊन चालत असतात. ज्या प्रकारे बघा, बोलावा विठ्ठल करावा विठ्ठल जीवे भाव, त्याच पद्धतीने बघा विठुरायाच्या भक्तीमध्ये दंग होऊन प्रत्येक वेगवेगळ्या प्रांतातून सगळे सांप्रदायिक आपले जे विठुरायाचे विठ्ठल भक्त आहेत ते वेगवेगळ्या प्रांतातून येत असतात व विठुरायाच्या भक्तीमध्ये दंग होत असतात व अशी ही पंढरपूर नगरी या वारकऱ्यांच्या आगमनाने पूर्णपणे दंगून गेलेली असते. आता तुम्हाला माहिती आहे आषाढी एकादशी, या एकादशीला देवशयनी एकादशी देखील म्हणतात, कारण या दिवशी आपले जे भगवान विष्णू आहेत किंवा आपले देव आहेत, जे विठ्ठल आहेत, ते आपले त्या दिवशी निद्रा अवस्थेत जातात. म्हणजे त्यांची निद्रा अवस्था ही 4 महिने असते, म्हणजे ते झोपी जातात, निद्रा अवस्थेत असतात व 4 महिन्यानंतर त्यांची निद्रा अवस्था ओपन होते. आता या 4 महिन्यात तुम्हाला देखील माहित आहे शुभ कार्य देखील कोणी काही करत नाही, म्हणजे विवाह नाही वगैरे काही देखील शुभ कार्य करत नाहीत, कारण देव आपले निद्रा अवस्थेत असतात व 4 महिन्याने त्यांची झोप होऊन निघते. म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमेच्या अगोदर जी प्रबोधनी एकादशी येते त्या टायमिंगला त्यांची झोप निघत असते. आता त्रिपुरारी एकादशी 15 नोव्हेंबर रोजी आहे, तर त्याच्या 2 दिवस अगोदर एकादशी आहे प्रबोधनी एकादशी, त्यावेळेस झोप निद्रा अवस्थेतून ते बाहेर येत असतात. तेव्हापासून जे काही शुभ कार्य असतील ते करत असतात. पण आता बघा, जशी आषाढी एकादशी आली तसं आपले भरपूर सण, वेगवेगळे सण सुरुवात होतात. आता लवकरच गणपती देखील येतील, तुम्हाला माहिती आहे वटपौर्णिमा झाल्यानंतर दुसरं वेध लागतं, तर सगळ्यांना आषाढी एकादशीचं वेड लागत असतं. आषाढी एकादशी दिवशी काय करायचं आहे बघा, आषाढी एकादशी दिवशी तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर आवर्जून उठायचं आहे. आता आम्ही रोज उठत नाही, तर आवर्जून ब्रह्ममुहूर्तावरती उठा तुम्ही, कारण जितकं जास्त तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठून सेवा कराल तितकं तुमच्यासाठी चांगलं आहे. आता उठून सेवा म्हणजे नक्की काय करायचं, तुमच्या घरामध्ये विठुरायाची विठ्ठल रुक्माईची मूर्ती असेल तर ठीक आहे, त्याच्यावरती अभिषेक करा. नसेल तर भगवान विष्णूची मूर्ती असेल तर त्याच्यावरती अभिषेक करा. बघा, फोटो असेल, मूर्ती असेल, काही असेल, तुम्ही अभिषेक करायचा आहे. आता सगळ्यात अगोदर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठल्यानंतर स्वच्छ सुचिरभूत व्हायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत व तुम्हाला जर सेपरेट पूजा मांडायची असेल या दिवशी तुम्ही विठुरायाची तर तरी देखील मांडू शकता. पाठावर चौरंगावर तुम्ही मांडू शकता. पिवळ्या रंगाचं वस्त्र हंतरा, कारण पिवळा रंग हा भगवान विष्णूंना, विष्णू व विठ्ठल दोन्ही तुम्हाला माहीत आहे, सगळं एकच आहे. त्यामुळे तुम्हाला पिवळा रंग वापरायचा आहे व जितकं जास्त होईल या दिवशी पिवळ्या रंगाच्या वस्तूचं दान करता आलं तर आवर्जून करायचं आहे. गोरगरिबांना दान करा, दानाचं पुण्य अतिशय मोठं आहे मैत्रिणींनो, तुम्हाला सांगून शब्दात देखील कळणार नाही. यामुळे आपले जे कर्म आहे, जे प्रारब्ध आहे ते कुठेतरी नीट व्हायला, सुधारायला किंवा एका लाईनला यायला सुरुवात होते. कुठेतरी डगमगलं आहे आपलं कर्म प्रारब्ध, ते कुठेतरी सरळ व्हायला सुरुवात होत असते. त्यामुळे आवर्जून आवर्जून गोरगरिबांना काही पिवळ्या रंगाचं केळे असो, मिठाई असो, लाडू असो, बेसनचा लाडू, मिठाई, पिवळी बर्फी वगैरे काही असो, तुम्ही तुमच्या इच्छेने तुम्ही दान करायचं आहे. त्याच पद्धतीने या दिवशी तुळशीपत्र बघा, आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशीच तुम्हाला तुळशीपत्र घरामध्ये आणून ठेवायचे आहेत, कारण एकादशी दिवशी तुळशीला हात लावत नाहीत व तुळशीचं पान देखील तोडायचं नाही, कारण त्याचे दोष तुम्हाला लागत असतात. त्यामुळे तुम्ही तुळशीमध्ये भगवान विष्णू व माता लक्ष्मीचा वास आहे तुम्हाला देखील माहीत आहे. त्यामुळे आषाढी एकादशी दिवशी तुम्ही चुकूनही एकादशीला, कोणत्याच एकादशीला, आषाढी एकादशीलाच नाही, कोणत्याच एकादशीला तुळशीचं पान तोडायचं नसतं. तुळशीचे पान आदल्या दिवशीच आणून ठेवावं. दुसऱ्या दिवशी तुम्हाला भगवान विष्णूंचे तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम बोलायचं आहे व किंवा विष्णू सहस्त्रनामावली बोलत बोलत तुम्हाला भगवान विष्णू व विठुरायाला आपल्या तुळशीपत्र अर्पण करायचे आहेत. जर तुळशीचा हार जर तुम्हाला मिळाला, मिळतोच हल्ली, जर भेटलाच तर तो घाला तुम्ही भगवान विष्णूंना, आपल्या विठुरायाच्या मूर्तीला, फोटोला तुळशीची माळ आवर्जून घालायला विसरू नका. त्याच पद्धतीने जितकं होईल तितकं दिवसभर तुम्हाला नामस्मरण करायचं आहे, कारण या दिवशी आपलं व्रत असतं, उपवास असतो. बघा, एक प्रकारे उपवास म्हणजे एकतर उपवासी व दिवसभर खात बशी, म्हणजे आपण रोज जितकं खात नाही त्याच्या दुप्पट उपवासा दिवशी खातो असं देखील म्हणतात. भरपूर जण असे आहेत की उपवासा दिवशी खिचडी भरपूर जणांना आवडते, खिचडीसाठी म्हणजे खिचडी खातात किंवा खिचडी खातात, तळलेले पापड, वेफर्स, चिप्स किंवा साबुदाणा वडा असं भरपूर तेलकट पदार्थ किंवा जड पदार्थ खातात. व आता तुम्हाला माहिती आहे पावसाचं वातावरण आहे व अशा वेळेस तुम्ही जास्त जितकं तेलकट खाल तितकं तुमच्या शरीराला हानिकारक असणार आहे व तुमचं कोलेस्ट्रॉल वगैरे वाढण्याची शक्यता देखील असते. त्यामुळे अशा गोष्टी जरा टाळा या दिवशी. आता तुम्ही म्हणाला तर उपवास आहे, उपवासाची वस्तू नाही खायच्या, गोष्टी नाही खायच्या, तर आम्ही काय खायचं? बघा, तुम्ही काय काय खायचं ते तुम्हाला मी सांगते. राजगिऱ्याचे तुम्हाला राजगिऱ्याचं पीठ मिळतं, राजगिऱ्याच्या पिठाची तुम्ही भाकरी करू शकता, लाल भोपळाची तुम्ही भाजी करू शकता, भेंडी करू शकता. त्याच पद्धतीने तुम्ही काकडी, सुरण व रताळी देखील खाऊ शकता. रताळे आणा, शिजवा, काकडी खावा, काकडी देखील चालते किंवा उपवासाची थालीपीठं देखील करता येतात. त्याच पद्धतीने दूध, ताक, दही, लस्सी व त्याच पद्धतीने तुम्हाला ज्यूस वगैरे तुम्ही घेऊ शकता व तुम्ही कमीत कमी दिवसातून फळे, फलाहारावरती जरी तुम्ही उपवास केला तरी चालतो. म्हणजे आपल्या शरीराला जे पोषक आहे, ज्यामुळे आपल्या शरीराला पोषक आहार मिळणार आहे, अशा गोष्टींचं सेवन तुम्ही आवर्जून करा. कारण आपण एकटंच नाही, आषाढी एकादशी निमित्त आपलं संपूर्ण घरातील लहानपासून मोठ्यापर्यंत, लहाना थोरापर्यंत सगळेजण उपवास करत असतात, हे व्रत करत असतात. त्यामुळे सकाळी उठल्यानंतरच व्रताचा संकल्प घ्या. संकल्प घेतल्यानंतर तुम्ही या सेवा करा. बघा, तुमच्या घरातील काही अडचणी असतील, बघा प्रत्येकाच्या घरात भरपूर मनुष्य म्हटले की त्याचं घर अडचणीने भरलेलं आहे व असा एकही तुम्हाला सापडणार नाही त्याच्याकडे इतकंसं देखील संकट नाही त्याच्या आयुष्यामध्ये. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही तर संकट अडचणी चालूच असतात व आहेत देखील. तर तुम्ही सगळ्यात अगोदर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी तुम्ही विठुरायाला, भगवान विष्णूंना पूर्णपणे शरण जा, समर्पित व्हा व त्यांची पूर्णपणे अंतःकरणापासून सेवा करा. विष्णू सहस्त्रनाम घरात वाचा. विष्णू सहस्त्रनाम तुम्हाला वाचता येत नाही, यूट्यूबला लावून द्या. विष्णू सहस्त्रनामावलीचे पठण करा, तेही शक्य नाही तर यूट्यूबला लावून द्या. आता विष्णू सहस्त्रनाम, विष्णू सहस्त्रनामावली हे दोन्ही वेगवेगळे प्रकार आहेत, हे सुद्धा तुम्हाला माहीत पाहिजे आणि माहिती आहे सगळ्यांना. त्याचप्रकारे हे दोन्ही शक्य नाही तर व्यंकटेश स्तोत्राचं तुम्ही आवर्जून या दिवशी पठण करा. व्यंकटेश स्तोत्राचं जितकं होतील तितकं तुम्ही पठण करा. तुम्ही जास्त करून 11 वेळा, 21 वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करण्याचा प्रयत्न करा, त्यामुळे तुम्हाला याचा लाभ मिळणारच आहे. व जर तुम्ही रात्री 12 वाजता जर व्यंकटेश स्तोत्राचं पठण केलं, आज रात्री 12 वाजता बघा एक आषाढी एकादशी सुरुवात होणार आहे. आज रात्री 12 वाजता आवर्जून एका दिवसाचं तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं पठण करू शकता. त्यामुळे आवर्जून व्यंकटेश स्तोत्राचं एका दिवसाचं म्हणजे एका दिवसात तुम्हाला 21 वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. आता कशा पद्धतीने करायचं व्यंकटेश स्तोत्राचं पठण तुम्हाला देखील माहीत आहे. आषाढी एकादशी आहे त्यानिमित्त तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं पठण करू शकता व त्याचा अनुभव देखील घेऊ शकता की व्यंकटेश स्तोत्राचं पठण केल्यामुळे तुम्हाला व्यंकटेश महाराज स्वतः म्हणजे भगवान विष्णूच असतात, ते स्वतः तुम्हाला ते दर्शन देतील. त्यामुळे तुम्ही आवर्जून व्यंकटेश स्तोत्राचं पठण करा. आषाढी एकादशी आता चालू होते, त्यावेळेस तुम्ही आवर्जून आवर्जून करायचं आहे आणि संध्याकाळीच करायचं आहे. तुम्ही आवर्जून व्यंकटेश स्तोत्राचं पठण संध्याकाळी करा व त्यासोबत दिवसभर तुम्ही नामस्मरण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला दिवसभर जप करायचा आहे किंवा श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेवा, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेवा या मंत्राचा जरी तुम्ही जप दिवसभर तुम्हाला जे जमेल ती सेवा करा, जी जमेल ती सेवा करा. घरामध्ये देखील तुम्ही आवर्जून तांदळाची खीर बनवा व त्यासोबत काहीतरी पिवळा नैवेद्य, केळी वगैरे दाखवायला अजिबात विसरू नका. व असं म्हटलं जातं की या आषाढी एकादशीच्या रात्री, या अहोरात्री जर तुम्ही तुपाचा अखंड दिवा लावला तर तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होते. त्यामुळे आवर्जून तुपाचा दिवा लावायला अजिबात विसरू नका. तुम्हाला एक देखील सांगते, पंढरपूरमध्ये या दिवशी असणारे वारकरी विठ्ठलाच्या आरती करून विठुरायाच्या भक्तीत तर दंग असतात, पण असं म्हणतात की या दिवशी दशमीची अहोरात्र तुपाचा दिवा लावणे अतिशय शुभ असतं. यामुळे आपल्या मनातील इच्छा देखील पूर्ण होतात. मनुष्याची एक वर्ष ही देवांची एक अहोरात्र असते. मनुष्याचं एक वर्ष ही देवाची एक अहोरात्र असते. तर दक्षिणायन ही देवाची रात्र, तर उत्तरायण हा देवाचा दिवस असतो. त्यामुळे बोलावा विठ्ठल, करावा विठ्ठल, जीवे भावे. त्यामुळे आवर्जून आवर्जून तुम्ही या सेवा करायला अजिबात विसरू नका. व जे आपल्या शरीरासाठी पोषक आहे, आपल्या शरीराची काळजी, आपल्या आरोग्याची काळजी घेत घेतच तुम्हाला व्रत करायचं नाही, तर कोणी कोणी निर्जला व्रत देखील करतं बघा. पण जर झेपत असेल तर करा. विठुरायाच्या भक्तीत दंग होऊन आपल्याला जायचं आहे व जितकं होईल तितकं आपल्याला सेवा करायची आहे.
आवर्जून आहे.
आवर्जून व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.